आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक व सबस्क्राईब करून आयकॉन बेल दाबून सर्व ग्रुपवर शेअर करायला विसरू नका.
आपल्या खिशाला व घराला नफ्याची देणार झालर, रंगाच्या दुनियेतील एकच नाव बर्जर पेंट. अधिकृत विक्रेते Hingane major, Berger paint, Kothari heights, Delhi वेशीजवळ, श्रीगोंदा. श्रीगोंदा तालुक्यातील सर्व मित्रांच्या साह्यानं पुन्हा दिमाखात सेवेत दाखल होत आहे मित्रप्रेम संकल्प येस मार्ट. सुईपासून तर थेट गृहोपयोगी किराणा, सौंदर्य प्रसाधन, ड्रायफ्रूटसह सर्व मिळणार आता एका छताखाली. सैनिक संघटना, व्यापारी, नागरिकांचा तसेच लहान चिमुकल्यांचा आपला मार्ट म्हणजे मित्रप्रेम संकल्प येस मार्ट आपल्या सेवेत दाखल झाला आहे. एक वेळ अवश्य भेट द्या मित्रप्रेम संकल्प येस मार्ट, मांडवगण रोड, श्रीगोंदा, जिल्हा अहिल्यानगर. नमस्कार, आपणा सर्वांचं Daksh Times24 live मध्ये सहर्ष स्वागत. आजच्या विशेष बातमीपत्रामध्ये आपण पाहणार आहोत महाराष्ट्रातील रस्त्यासंदर्भात मुंबई उच्च न्यायालयाचा महत्त्वपूर्ण निर्णय. निष्काळजीपणामुळे अधिकारी व कंत्राटदारावर होणार गुन्हे दाखल. याबाबत सविस्तर वृत्त आपण जाणून घेऊयात. 24 जुलै 2013 रोजी माननीय सरन्यायाधीशांना लिहिलेल्या पत्रात न्यायमूर्ती पटेल यांनी मुंबईतील रस्त्यांची दयनीय अवस्था आणि त्याचे परिणाम अधोरेखित केले होते, ज्यामुळे केवळ लोकांना त्रास आणि गैरसोय झाली नाही, तर रस्त्यावरील खड्ड्यांमुळे अपघात होऊन जीवितहानी झाली. विशेषतः दुचाकीस्वारांना जीवघेणी दुखापत झाली आणि पाठीच्या कण्यालाही दुखापत झाली. या पत्राच्या आधारे या न्यायालयानं दखल घेतली आणि 29 जुलै 2013 रोजी सुमोटो याचिका दाखल केली आणि विविध अधिकाऱ्यांना नोटिसा बजावण्यात आल्या. 13 ऑगस्ट 2013 रोजी या न्यायालयानं 28 सप्टेंबर 2012च्या सरकारी ठरावाचा संदर्भ देत एक आदेश पारित केला, ज्यामध्ये राज्य सरकारनं बृहन्मुंबईच्या हद्दीतील रस्त्यांशी संबंधित समस्या हाताळण्यासाठी एक समिती स्थापन केली होती. 12 फेब्रुवारी 2015 रोजी सुश्री ठक्कर यांनी दाखल केलेल्या हस्तक्षेप अर्जाला या न्यायालयानं मान्यता दिली. त्यानंतर 20 मे 2015 रोजी या न्यायालयानं अनेक अंतरिम निर्देश जारी केले. रस्त्यांचे बांधकाम आणि देखभालीचे कंत्राट कंत्राटदारांना देणे, त्यानुसार प्रभावी निराकरण, जबाबदारी आणि वेळेवर अंमलबजावणी सुनिश्चित करण्यासाठी या न्यायालयानं वेळोवेळी दिलेले निर्देश. यामध्ये मृत्यू आणि दुखापतीसाठी भरपाई संबंधित प्राधिकरणाद्वारे म्हणजेच महानगरपालिका, MMRDA, MMRDC, MHADA, त्याचबरोबर BPT, NHA आणि PWD यांना यथास्थिती दिली जाईल. खड्डे आणि उघड्या मॅनहोलमुळे झालेल्या मृत्यूच्या बाबतीत मृत्यूंच्या कायदेशीर वारसांना रुपये 6 लाख इतकी रक्कम दिली जाईल. दुखापत झाल्यास दुखापतीचे स्वरूप आणि गंभीरता यावर अवलंबून 50,000 ते 2.5 लाख रुपयापर्यंतची भरपाई दिली जाईल. हे सांगण्याची गरज नाही की हे इतर कोणत्याही कायद्याअंतर्गत पीडित पक्षाला उपलब्ध असलेल्या उपायांपेक्षा स्वतंत्र आहे आणि त्या व्यतिरिक्त आहे.
भरपाई निश्चित करण्यासाठी खालीलप्रमाणे समित्या निश्चित केल्या आहेत. महानगरपालिकेच्या हद्दीत समितीमध्ये संबंधित महानगरपालिकेचे महानगरपालिका आयुक्त आणि त्या जिल्ह्यातील जिल्हा कायदेशीर सेवा प्राधिकरणाचे सचिव यांचा समावेश असेल. नगर परिषदेच्या हद्दीत त्यामध्ये नगर परिषदेचे मुख्य अधिकारी आणि जिल्ह्याचे DLSAचे सचिव यांचा समावेश असेल. महानगरपालिका हद्दीबाहेरील समितीमध्ये संबंधित जिल्ह्याचे जिल्हाधिकारी आणि DLSAचे सचिव यांचा समावेश असेल. MMRDA, MMRDC, PWD, BPT आणि NHAIच्या बाबतीत समितीमध्ये सर्वात वरिष्ठ अधिकारी म्हणजेच प्राधिकरणाचे प्रधान सचिव, अध्यक्ष, CO यांचा समावेश असेल. या समितीच्या बैठका पक्षांनी परस्पर ठरवलेल्या ठिकाणी आयोजित केल्या जातील. मृत्यू आणि अपघातासंबंधी माहिती मिळाल्यापासून 7 दिवसांच्या आत पहिली बैठक बोलवली जाईल. त्यानंतर दर 15 दिवसांनी किमान एकदा किंवा आवश्यक असल्यास त्यापूर्वी बैठक घेईल. विशेषतः पावसाळ्याच्या काळात प्रगती, अंमलबजावणी आणि या निर्देशांचे पालन यावर लक्ष ठेवण्यासाठी समिती मृत व्यक्तींच्या कायदेशीर वारसांनी किंवा जखमी व्यक्तींनी सादर केलेल्या अर्जावर स्वतःहून किंवा परिस्थितीनुसार कारवाई करू शकते. वृत्तपत्रांनी बातम्यासह कोणत्याही स्रोताकडून माहिती मिळाल्यावर ती दखल घेऊ शकते. संबंधित पोलीस ठाण्याच्या प्रभारी अधिकाऱ्याला अशा कोणत्याही घटनेची माहिती 48 तासांच्या आत समितीला कळवणे बंधनकारक असेल. महानगरपालिका, नगर परिषद, जिल्हाधिकाऱ्यांसमोर सादर केलेले अर्ज किंवा PWD, MSRDC, MMRDA, NHAI किंवा BPT आणि त्या जिल्ह्यातील सचिव, DLSA यांच्या कार्यालयांना विलंब न करता प्रतींमध्ये समितीकडे पाठवले जाईल. अर्जाची अतिरिक्त प्रत थेट जिल्ह्यातील सचिव, DLSA यांना सादर केली जाईल. समितीकडून दंड किंवा कंत्राटदाराकडून वसूल केलेल्या रकमेतून भरपाई केली जाऊ शकते. अशा निधीच्या अनुपस्थितीत संबंधित महानगरपालिका, नगर परिषद किंवा जिल्हाधिकारी, सार्वजनिक बांधकाम विभाग, BPT, MMRDA, MSRDC किंवा NHAI हे जबाबदार असतील. रस्त्यांच्या देखभालीसाठी त्रुटींसाठी जबाबदार आढळलेल्या अधिकाऱ्यांकडून, अभियंत्यांकडून किंवा कंत्राटदाराकडून चौकशीनंतर अशी भरलेली रक्कम वसूल केली जाईल. अशा प्रकारे स्थापन केलेल्या समिती खड्ड्यांमुळे किंवा उघड्या रस्त्यांमुळे झालेल्या मृत्यू किंवा दुखापतीमुळे बळी पडलेल्यांची ओळख ही पटवली जाईल. घडलेल्या प्रत्येक प्रकरणात समिती चौकशी करेल. प्रथम संबंधित महामंडळ, परिषद, प्राधिकरणाकडून भरपाई दिली जाईल आणि त्यानंतर जबाबदार आढळलेल्या व्यक्तीकडून, मग ते अधिकारी, अभियंते किंवा कंत्राटदार असोत, वसूल केली जाईल. अशा प्रकारे स्थापन केलेली समिती रस्त्याच्या देखभालीसाठी जबाबदार असलेल्या संबंधित कंत्राटदार किंवा अभियंत्याकडून ती वसुली प्रक्रियेवर देखरेख करेल. सदोष किंवा निकृष्ट दर्जाच्या कामात दोषी आढळणाऱ्या कंत्राटदारावर आणि अधिकाऱ्यावर कठोर शिस्तभंगाची आणि दंडात्मक कारवाई केली जाईल. अशा कारवाईत काळ्या यादीत टाकणे, दंड आकारणे आणि कायद्यानुसार योग्य विभागीय किंवा फौजदारी कारवाई सुरू करणे समाविष्ट असेल. वर निर्देशित केलेल्या वसुली यंत्रणा उपाययोजना व्यतिरिक्त कार्य करेल. सर्व खड्डे एकदा लक्षात आणून दिले की संबंधित महामंडळ किंवा प्राधिकरणाची त्वरित आणि कोणत्याही परिस्थितीत 48 तासांच्या आत दखल घेतली जाईल. असे न केल्यास घोर निष्काळजीपणा होईल आणि जबाबदार अधिकारी आणि कंत्राटदारावर विभागीय कारवाईची हमी केली जाईल. निर्देशानुसार नुकसान भरपाई दावा मिळाल्यापासून 6 ते 8 आठवड्यांच्या आत दिला जाईल. असे करण्यात अयशस्वी झाल्यास महानगरपालिका आयुक्त, मुख्य अधिकारी, जिल्हाधिकारी, सीईओ, अध्यक्ष किंवा प्रधान सचिव यथास्थिती विलंबासाठी वैयक्तिकरित्या जबाबदार असतील. अशा प्रकरणांमध्ये दाव्याच्या तारखेपासून पैसे भरेपर्यंत भरपाईवर वार्षिक 9% दराने व्याज आकारण्यात येईल. महाराष्ट्राने या निर्देशाचे पालन करावे, जेणेकरून बाधित व्यक्ती किंवा कुटुंबे मदतीसाठी समितीकडे संपर्क साधू शकतील, याची राज्याकडून व्यापक प्रसिद्धी केली जाईल. संबंधित महामंडळ किंवा प्राधिकरणाची त्वरित आणि कोणत्याही परिस्थितीत 48 तासांच्या आत दखल घेतली जाईल. असे न केल्यास घोर निष्काळजीपणा होईल आणि जबाबदार अधिकारी आणि कंत्राटदार विभागीय कारवाईची हमी दिली जाईल. याच प्रकरणातील विस्तृत माहिती घेण्यासाठी दक्ष टाइम्स 24ने ॲडव्होकेट संतोष मोटे यांच्याशी संपर्क केला. त्यावेळेस त्यांनी याबद्दल संक्षिप्त माहिती दिली.
दिनांक 13 ऑक्टोबर 2025 रोजी माननीय उच्च न्यायालय मुंबई यांनी suo motu High Court on its own motion हे एक रिट पिटिशनचा निकाल नुकताच दिलेला आहे. याच्यामध्ये सार्वजनिक रस्त्याबाबतचा उल्लेख केलेला असून सार्वजनिक रस्ता हा कसा असावा त्याबद्दल या माननीय उच्च न्यायालय यांनी डायरेक्शन दिलेले आहेत. त्याच्यामध्ये जर खड्ड्यामुळे एखादा सामान्य नागरिक किंवा कोणीही व्यक्ती मृत पावल्यास त्यास 6 लाख रुपये देण्याची जबाबदारी ही सार्वजनिक विभाग असेल, नगर परिषद असेल, बांधकाम विभाग असेल किंवा एनी पब्लिक अथॉरिटी असेल यांच्या विरोधात दिलेला असून जर एखाद्या व्यक्तीची इंजुरी झाली असेल किंवा दुखापत झाली असेल तर त्याला 50,000 ते 2.5 लाखापर्यंत नुकसान भरपाई ही त्या पर्टिक्युलर विभागाकडून देण्याबाबतचे आदेश पारित झालेले आहेत. त्यामध्ये माननीय उच्च न्यायालयाने जवळपास 11 डायरेक्शन इश्यू केलेले आहेत. रस्त्यामुळे जे लोकांचे अपघात होत आहेत तसेच रस्ते खराब आहेत, याबद्दल प्रत्येक भारतीय नागरिकांचा अधिकार आहे की मूलभूत अधिकार असल्यामुळे की रस्ते हे सुस्थितीत असणं त्या पर्टिक्युलर अधिकारी व जो कॉन्ट्रॅक्टर आहे ह्याची ड्युटी आहे. जर अशी ड्युटी ह्या अधिकारी किंवा कॉन्ट्रॅक्टर यांनी पार पाडली नाही तर त्यांच्यावर कायद्याने फौजदारी खटले भरा म्हणून असे आदेश या पर्टिक्युलर न्यायनिवाड्यामध्ये माननीय उच्च न्यायालय मुंबई सन्माननीय संदेश पाटील साहेब आणि रेवती मोहिते डेरे यांनी दिलेले आहेत. त्यामुळे या निर्णयाची अंमलबजावणी लवकरात लवकर जर प्रत्येक विभागाने केले नाही तर त्यांच्यावरती strict disciplinary action and penal action घेण्याची तरतूद या निकालामध्ये केलेली आहे. त्यामुळे असे कॉन्ट्रॅक्टर पर्टिक्युलर विभागाचे असतील त्यांना ब्लॅक लिस्टिंग करण्यासाठी, त्यांच्यावर पेनल्टी दाखल करण्यासाठी व डिपार्टमेंटल इन्क्वायरी करून त्यांच्यावर क्रिमिनल केसेस दाखल करण्याबाबत अशी समिती गठन करण्यासाठी डालसा म्हणजे डिस्ट्रिक्ट लिगल एड कमिटी तसेच पर्टिक्युलर म्युनिसिपल कॉर्पोरेशन असेल, नगर परिषद असेल किंवा सार्वजनिक बांधकाम विभाग असेल किंवा इतर विभागाचे अधिकारी असतील, यांच्या संमतीने ही कमिटी बनवून असे काम लवकरात लवकर करण्याबाबतचे डायरेक्शन या निकालामध्ये दिलेले आहेत. जर याचा कंप्लायन्स किंवा याची अंमलबजावणी जर वेळेत केली गेली नाही तर त्यांच्यावरती योग्य ती कारवाई करण्याचे सुद्धा डायरेक्शन या केस लॉ या न्यायनिवाड्यानुसार दिलेले आहेत. म्हणून माझं प्रत्येक नागरिकांना आव्हान आहे की जर कुणाचे असे अपघात झाले असतील तर त्यांनी जरूर या कमिटीकडे किंवा डिस्ट्रिक्ट लिगल एड कमिटीकडे याबाबतची विचारणा करून नुकसान भरपाई व इतर जे काही इंजुरी आहे किंवा दुखापत आहे याबाबतचा क्लेम करावा, याबाबतचे डायरेक्शन दिलेले आहेत.
सदर या निर्णयामुळे नक्कीच सर्वसामान्य व्यक्ती किंवा कुटुंबांना मोठा आधार मिळणार आहे. या संदर्भामध्ये कुठे अपघात झाल्यास पत्रकार असतील किंवा सामाजिक कार्यकर्ते यांनी संबंधित कमिटीकडे संपर्क करायचा आहे, जेणेकरून सर्वसामान्यांना या निर्णयाद्वारे न्याय मिळण्यास किंवा आर्थिक मदत मिळण्यास नक्कीच उपयोग होणार आहे. आजच्या खास वृत्तावर तुर्तास इथेच थांबू. पुन्हा भेटू नवनवीन बातम्यांमध्ये. तोपर्यंत जय हिंद. Daksh Times24 साठी श्रीरंग साळवेसह दत्ताजी जगताप, shrigonda, Ahilyanagar.